जालन्यामध्ये घरगुती गॅसचा स्फोट होऊन घरातील गृहोपयोगी वस्तू जळून खाक, तर तिघेजण जखमी झाले आहेत. इंडियन गॅस सिलेंडरमधून गॅस गळती होऊन जालना शहरातील कालीकुर्ती परिसरात स्फोट झाला. या स्फोटात 3 जण जखमी झाले आहेत. त्यांचा पाळीव कुत्र्याचाही मृत्यू झाला आहे. तर घराच्या मुलाच्या लग्नासाठी खरेदी करण्यासाठी ठेवलेले 5 लाख रुपये जळून खाक झाले आहेत. संतोष खाने, गणेश लक्ष्मण घुले व गॅस पुरवठा करणारा मनजीत सिंग असे जखमी झालेल्याची नावे आहेत. यामध्ये संतोष खाने 45% भाजला आहे. गॅस सिलेंडरचे वायसर बसवून गॅस पुरवठा करणाऱ्या मनजीत सिंग यांनी गॅस सुरू केला व वायसर बदलत असताना घरात गॅस लीक झाल्याने गॅस सुरू झाल्याने स्फोट झाला. या स्फोटची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे 2 बंब बोलवून अर्ध्या तासामध्ये ही आग आटोक्यात आणली. 2 गॅस सिलेंडर बाहेर काढले. या आगीत खाने कुटुंबाचे संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले असून नुकसान भरपाई द्यावी अशी खाने कुटुंबाकडून मागणी होत आहे.
मैं सचिन उत्तमराव खाने, मी राहणार पिवळा बंगला, तरलेजानगर, जालना. माझ्या घरात मी गॅसची टाकी आणली. माझा गॅस लिकेज झाला. मी गॅसवाल्याला बोलिलं, आजच गॅस घेतला होता. मी गॅसवाल्याला बोलिलं होतं, तो गॅसवाला आलता, त्यानं चेक केलं, बदल असा हे झालं, स्फोट झालं की आमचे भावांना तीन, माझ्या दोन, माझ्या मोठ्या भावाला तर पुरं जळून गेले, माझं पुरं घर जळालं, माझी फॅमिली ते सगळे आम्ही सोबतच आहे. आता माझ्या पुरं हॉस्पिटलमध्ये आता ऍडमिट केलं माझ्या मोठ्या भावाला. 3 जण होते माझ्या भावासोबत. आम्ही गॅसवाला एक होता, गॅस सुधारणावाला एक होता आणि एक माझ्या बाजूवाले होते आमचे 2 जण. तर त्यांना बी असे जखमी झाले, ते पण जळाले. आमची इंडियन गॅसची टाकी होती. आम्हाला काय पण आमचं नुकसान इतकं झालं, 5 लाख रुपये आमचं नुकसान झालं. आमचे पैसे जळाले, आमचं माझ्या लग्नाचे पैसे होते ठेवलेले आहे ना, तर माझे पैसे बी जळाले घरातले. माझं पुरं टीव्ही, फ्रीज, कूलर सगळं जळालं. माझ्याकडे कुत्रं पण होतं, कुत्रं पण तिथंच जळालं.
काय मागणी असणार?
आमची एवढीच मागणी आहे की आमचं घर, आम्हाला आमचं नुकसान आमचं भरून द्यावा. आमचं जितकं पण नुकसान झालं आम्हाला तेवढं नुकसान.